बाबा रडू नाही ना, रडू नाही बाबा. कमले वाणी कुठे गेली, कुठे गेली? समाज लोक दिसत नाही तर. कमले कुठे गेली, कमले कुठे गेली? बाबू रडू नाही ना बाबू, बाबू रडू नाही ना बाबू. कमली कुठे गेली? समाजसेवक गेला कुठे पळून हो? गेली काय कोण पळून ये बाबू. बाबू रडू नाही ना बाबू, बाबू भूक लागली का तुला, भूक लागली का बाबू? रडू नाही ना, रडू नाही ना. कमली गेली पळून समाजसेवकासोबत. कमले कमले मला तो चाट मारली कमले. तर पहिला नावावर सोडून दिला मग आता दुसरा गेला होता तो. कमले मला चाट मारली तर समाजसेवकाने मी चाट मारली ना. समाजसेवक कुठं दिसत नाही बाबा. मागवान द्या, मागवान द्या बाबू. ललू नाही ना, ललू नाही ना बाबा, ललू नाही ना. कमली कुठं दिसत नाही ना. समाजसेवकानं कमली गेली ना पळून, पळून गेले काय कोण बाबा, कुठं दिसून नाही राहिले नाही. गोंद्या रडू नाही ना बाबू, बाबू रडू नाही ना. येते ना मम्मी, येते ना, येते ना.
रडायचं थांबत नाही ते आता. त्या लेकराला लागली भूक, त्याला तर तुम्हाला आता दे- त्याला दुधाची व्यवस्था करावी लागते. कुठून तर दूध आणू आणा आणि त्याला पाजा. तर त्याला जाऊ तुम्ही आता दुधाची व्यवस्था करा, तेव्हा ते मुकं राहील. त्याचं तर रडत राहील, त्याला लागले पोटाला भूक.
कुठून आणू मी आता दूध पाजायला? कोण मग याला दूध देईन प्यायला? मला सांगा ना तुम्ही आता कुठून करू व्यवस्था मी मॅडम, कुठून करू आता मी म्हातारपणात कसं करू आता या लेकराला कसं सांभाळू, याला कुठून आणू दूध मी आता, तुम्ही सांगा ना मॅडम. बाबा रडू नाही ना गोंद्या, गोंद्या रडू नाही ना बाबा, बाबा रडू नाही ना. मला बी रडू येतं ना, मग तुला रडू येतं ना. मी पाहतो करतो ना व्यवस्था तुझ्या दुधाची करतो ना, बाहेर जातो मी आता बघतो कुठं तरी आणतो त्याला दूध पाजार, तुला दूध पाजायला आणतो गोंद्या, मग गोंद्या बाबू बाबू.
हा, त्याला गायची व्यवस्था दूध करा, नाही तर कुठून तर दूध आणा पाजा त्याला. आता त्याला भले भूक लागेल, ते रडतंय भलतं. ते कसं त्याला दूध भूक लागलेली आहे, मग त्याला दूध आणा पा- हा, लवकर दूध पाहिजे, तसं ते राहणार आहे.
मॅडम माझ्या लेकराला घ्या तुम्ही, बाहेर जातो दूध आणतो त्याला. मॅ- मॅडम घ्या ना एकदा. अ, गोंद्या गोंद्या बाई मॅडम जवळ थांब, मी दूध आणतो बाई बेटा तुला. अ, दूध आणतो अ, गोंद्या.
हा, मला सांगायचं काम होतं, मी सांगितलं तुम्हाला दूध आणा तुम्ही, आणि मी सांगितलं तुम्हाला सगळं. आणि तो दूध घेऊन या, दुधाशिवाय राहत नाही लेकरू, त्याला भूक लागेल पोटाला, त्याला त्याला गाईचं दूध नाही तर चांगलं दूध आणा बाहेरून त्याला. एकच काम आहे का मला, एकच बाय किती भरपूर अशी बाय मला त्याच्याकडे पाहावं लागतं, त्याच्या लक्ष ठेवावं लागतं, बाया माझ्याकडे लक्ष ठेवावं लागतं, इकडे सिस्टर सगळ्या पेशंटवर लक्ष ठेवावं लागतं इथं.
मॅडम माझ्यासोबत कोणी बाई नाही ना, एवढी मदत करा फक्त या लेकराला सांभाळा दर्शक. दूध आणतो ना मॅडम, गाईचं नाही तर म्हशी दूध आणतो ना, त्याला दूध आणतो ना, तुम्ही फक्त याला पाच मिनटं सांभाळा इथं. पोराला घरी घेऊन जाऊ का? घरी घेऊन जाऊ मी, घरी घेऊन जाऊ.
बरं मा तुम्हाला पहिले समजायला पाहिजे होतं, लेकरासोबत एखादी बाई पाहिजे, डिलिव्हरी बाई सोबत एखादी लेकरी बाई असते सोबत, आणि तुम्ही एक बाई नाही आणली सोबत, तुम्ही आपल्या डांगऱ्या डोंगरे आले इथं डिलिव्हरी करायला डंगरीची, आणि ती गेली पळून. डॉक्टरला विचारा आणि मग जा इथून. तसं डॉक्टरला विचार विचारायची तुम्ही इथून जाऊ नका मोठे बाबा. हा अरे बाळा ते तुम्हाला नेता येणार नाही इथून सगळं. हो
पाच मिनटं सांभाळा मग पोरगं तुम्ही, काही नाही ना, पाच मिनटं सांभाळा मग काही नाही होत ना.
नाटकं करायला लागलं बरं, चला आपण.
मॅडम पाच मिनटं थांबा. कमलेने चाट मारली मला, कमलेने चाट मारली ना, कमली गेली ना पळून, लेकराला सोडून पळून गेली ना, दोन दिवसाच्या लेकराला सोडून गेली पळून. अयो, समाजसेवक मला याचा कावा कळालाच नाही ना, समाजसेवकाचा कावा कळाला नाही, कमली गेली ना पळून समाजसेवक सोबत. बाबू बाबू तर ललू नको, ललू नको, मी करतो तो व्यवस्था बाबू, ते करतो मी व्यवस्था बाबू, तू थांब थांब ना, ललू नको ना, ललू नको ना बाबू, ललू नको ना. कमली कुठे गेली कोण काळजी करायला, आणि तो समाजसेवक गायब आहे ना, दोघे जण पळाले रे तो. हा, कसं रे कसं रे माझ्याकडे पाय रे दर्शक द्यावा सगळे रे, चारच दिवसाचं मा गोंद्या मा गोंद्या गोंद्या. रडू नाही ना पप्पा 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 बाबू रडू नाही ना.
ए डान्या, काय झालं डान्या? हा?
आता कमलेला चाट मारली ना रे, किती क- समाजसोबत जरा कंदी गेली तर पळून दोघं जण. कसं मोठा चाट मारले रे मला त्यानं, चाट मारले रे. मी कसं करू रे आता या पोराला कसं सांभाळू रे? मोठा मी तो मित्र आहे मी मा तो मित्र. अरे देवा कसं काय झालं रे बाबा हे देवा रे मोठा कसं करू रे मी आता, कसं सांभाळू या लेकराला? दुसरं लेकरू रे बाबा, ठणान भूक लागली त्याला.
घे ना दाबून घे ना, ती गेली ना कमळी त्या समाजसेवकासोबत पळून. अरे तुला मी सांगित होतो, तो मला काढून दिला इथून, हॉस्पिटल माझ्या बायकोला काढून दिला तो इथून. हा घे आता दाबून त्याच्याकडून, गेली ना कमळी तिकडे पळून आणि ते समाजसेवक गेला ना पळून. हा घे दाबून त्याच्याकडून तू आता घे तिकडे फेकून घे ना. आता वाजवते चार दिवसात लेकरू तू इथून, तू सांभाळ लेकरू, ती कमळी गेली पळून. हा तुला सांगित होतो मी, तो मला काढून दिला इथून, तो नाना प्रकारचा तो बोलला मला इथं, माझ्या बायकोला मला खाली पडून बोलला. डॅनी तुला सांगित होतो मी की हे म- हे समाजसेवक आणि कमलीचं काही खरं नाही रे, तुला सांगित होतो मोठ्या डे डॅनी, तुला मी सांगित होतो, मराठीत सांगित होतो ना, पण तू मला राहू दिला की मला सांगतो तुला काळजी पडून मित्र आहे तू म्हणून तुला सांगित होतो आम्ही. हा तो काढून दिला ना मला इथून. अरे म्हणायच्या तो काढून दिला ना मला इथून, माझ्या बायकोला बी काढून दिला ना. तुम्हाला राजा आम्ही सांगित होतो उखा आणि मी सांगित होतो ना तुम्हाला डॅनी की हे कमली आणि ह्या समाजसेवकाचं काहीतरी लफडं आहे, तर तुम्ही आम्हाला घरी काढून दिला ना, आम्हाला नाना प्रकारचे तुम्ही बोलले ना. हा
शिवकर तुमच्या हातात गात्र दिली होती का तुम्ही? गावातल्या लोकांनी एवढी वाईट झाली, हां आम्हाला काढून दिलं तुम्ही इथून, दोघा तिघाला काढून दिलं इथून तुम्ही. डॅनी तुम्ही काढून दिलं ना आम्हाला इथून. मग ते समाजसेवक एवढा आम्हाला प्यारा झाला होता का? हां हे उका आहे, मागचे बंटे आहे, मी आहे, तिघं आलो होतो ना आम्ही, तर तुम्ही आम्हाला काढून दिलं. नाना प्रकार तुम्ही आम्हाला बोलले ना, तुम्ही काढून दिला ना आम्हाला इथून.
हे जवळ ठेवलं आणि आम्हाला काढून दिलं. हा हे आम्हाला माहित होतं ना हे होणार आहे म्हणून. हा बुडेबा तुम्ही आम्हाला काढून दिलं ना, तुम्ही आम्हाला नाना प्रकारचे बोलले ना बुडेबा. हा हे उखा सांगितलं होतं तुम्हाला, मी सांगित होतो, तर तुम्ही ऐकलं का? आमचं ऐकलं का तुम्ही? सांगा ना, ऐकलं का? आम्हाला शेव बावने बरं आम्हाला समजत होतं ना, पण तुमच्या डोळ्यात झापडी होती, त्यांनी पैसे लावले, पैसे लावले, हातभर पाडली मग कमली हातभर पाडली. अहो त्यांना पैसे लावले ते पळून बी गेला ना.
ते दोघं गेले ना पळून, कमलीनं बी चाट मारली ना. हा, तो समाजसेवक बावन होता, तर कमली बी त्याच्यापेक्षा मोठी बावन होती ना. ते दोघं गेले ना पळून इथून, इतकं सगळं दोन चार दिवसात लेकरं सोडून गेले ना पळून इथून. का दे काय करू मी आता, गेले ना पळून ते. हा आता या लेकराला कसं सांभाळू रे हो का मी, तू सांग ना कसं सांभाळू रे, सांग ना हो का कसं सांभाळू या लेकराला मी. गेले काय माहीत बापा पळून हे कुठे गेले रे, मला माहीतच नाही रे. मला झोपी घातले त्यांना रातचं, रात्रीच पळून गेले रे ते उखा, रातच गेले रे पळून. तोंडाला काळं लावलं रे माझ्या त्याने, काळं लावलं ना इतकं दोन दिवसात लेकरू सोडून गेली आणि पळून ती कमळी त्या समाजसेवक सोबत सोबत. अरे बाबा तुम्ही सांग ना कसं करू, कसं सांभाळू इतकं सगळं लेकरू मी, ए का सांगणार रे कसं सांभाळू मी लेकरू इतकं सगळे दोन दिवसाचं.
करू आता चाटणं त्या समाज सुधारला ते डिलिव्हरी पैसे देऊ राहिला ना, चाटणं मग त्या समाज सुधारला. आता आता पाहिजे त्याला कुठे पाहत होतं. हा डॅनी, डॅनी तुम्हाला नाना प्रकारचं बोलणार डॅनी, तो समाज सुधार पैसे देत होतो, प्यारा झाला होता तुला, ते प्यारा झाला होता तुला. तो माझ्या बायको आली होती, तिला बी घरी काढून दिलं. हा तिला दूर ठेवलं, गावातल्या लोकांना सगळ्यात दूर ठेवलं त्या समाज सुधारकासाठी, त्या पैशासाठी. हा डॅनी खरंच नाही म्हणे इथं. आता मग घे ना मग आता कसं लावला चुना त्या त्या समाज सुधारक कमलीने कसा तुला चुना लावला, घे घे मग आता घे घे सकाच मग तुला. हा तो हाताने वळवळ करत होता ना रे तू. त्यावेळी सांगितलं हे समाज सुधारक काही कामी नाही, आम्हाला माहित होतं ना डॅनी, त्याला कोणा याला काढून दे, काढून दे. समाज सुधारक चांगले आहे, ते माझ्या बायको डिलिव्हरी करू राहिला, चांगले आहे ते, सज्जन माणसं आहे, समाज सुधारक आहे. पुढे पळून त्यांना मग घे.
एवढा बदमाश आहे मला माहीत नव्हतं ना, आणि ती कमली एवढी बावन आहेत मला एवढं माहीत नव्हतं ना हो का. आता कसं करू रे मी, आता मला काही सोसून नाही राहिलं रे बाबा. देवा आता कसं करू देवा, बायको मेली मग ही केली, हिनं बी असं केलं नाटक केलं रे, पळून गेली ना रे ती. मग आता कसं करू रे ह्या दोन दिवसाच्या लेकराचं मी कसं करू आता, असं लेकराचं कसं करू रे मी आता उखा.
पारू तुम्हाला कसं सांग ना तो उखा कसं करू समजत नाही रे उखा.
रडू नका आता, त्याच्यापेक्षा तुमच्यापेक्षा ते लेकरू रडू राहिले दुधासाठी, काहीतरी त्याची दुधाची व्यवस्था करू आपण आता.
दुधाची फुलाची व्यवस्था करतो रे, दे इथे लेकरू टाकून चला आपण इथून निघून सगळे. हा त्याने हे तो बी लेकरू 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 त्या समाज सुधारक लेकरू हे. हा तो त्याला लागला दूध पाजू राहिला, त्याला द्या इथे टाकून आणि चला आपण. मी बी बाहून होती चालू होती, तिने मी तुझ्या मस्त मारला हे लेकरून गेली पण लेकराची नाही तर ती बाई काय कामीची. हा सांग ना.
जित्ता जीवन उखा. हा अरे पोरगा नाही तो, पोरगी असते तर पाहिलं असतं, पण पोरगा नाही हो, जित्ता जीव आहे ना. मी नाही सोडत, हा मी नाही सोडत रे वागून मी कसं वागून. देवा कसं करू रे आता सांग रे देवा कसं करू.
पोराला वागायचं ते वागवा तुम्ही, पण तुमचं तुम्ही शहाणपणा सांगत जाऊ नका. हा आमचं ऐक जा जरा, थोडंफार ऐक जा आमच्यावलं.
विश्वासघात झाला ना हे समाजसेवक माझ्यासोबत गोड गोड बोले ना आणि कमली माझ्यासोबत गोड गोड बोले ना, जरूर तिचं आपले होते तोरक आणि गेले ना रातचेच पळून गेले ना ते रे बापा. काय करू मी आता इथं.
बैला लेकराची किंमत नाही, त्या बाई काय कामीची, तिच्या कमरात लाथ ना असं कुद कुद तिच्या कमरात लाथ ना वा काय काय कामीची ती कमली. चालू राण चालू चिनाल गेली पळून झांगड झुंका करीत गेले त्या त्या समाज सुधारकासोबत होती ते माझ्यासाठी होता तिला. हा, तुला बी लाज नाही ना म्हणून ती गेली पळून, तुला लाज आहे का काही?
लेकराला दूध पाहिजे बाबा, काहीतरी व्यवस्था करा बा दुधाची. तुमच्या पाया पडतो मी दुधा माझ्या लेकराला लय उपाशी रे ते, लय रातपासून रडू राहिले ते, रातभर रडू राहिले ते. मोठा कर रे कर रे ओका ओका कर रे, दुधाची व्यवस्था कर जाय बरं बाहेर रान काही दूध थोडं
त्या दुधाची व्यवस्था करतो काहीतरी आम्ही, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
आपण त्याला दूध घेऊ, चला बरं.
दूध चांगलं दूध आणा बाबा, मा एकुलता एक लाल आहे बाबा, चांगलं बगर पाणी दूध आणा त्याला गाईचं. मा एकुलता एक लाल आहे ना बाबा, एकुलता एक. हां बाबू बाबू गेले ना काका दूध आणायला गेले ना, गेले ना काका दूध आणायला.
हो त्याला ताजे दूध घ्यायचं, दूध आणून ताजं द्यायचं, ताजे ताजं काढून आणणार. घरचे का डमडम पाणी दूध भेटणार आहे का? कोरं दूध देणार आहे का तुला इथं सिटी शहरामध्ये? हा डमडम पाणी दूध भेटेल
कसं बी आणा बाबा, कसं बी आणा. रडू नको ना बेटा, रडू नको ना बेटा, रडू नको ना. मा लाल मा लाल ललू नको ना बेटा, ललू नको ना. तो ह्या जवळ आहे ना, ललू नको ना तू, ललू नको ना, त्याला लायला तू ललू नको ना, ललू नको.
कोणा आलं मग डोकं जोर आम्ही चाललो बाहेर आता बाहेर हो फोन लावा सांगावं लागेल तिकडे पाटलाला. हा
ललू नाही बेटा, ललू नाही ना, ललू नाही, मागवून द्या मागवून द्या. महा बाला महा बाला मग पोल ग पोल ग गोंदू गोंदू बेटा ललू नाही ना, दूध आणायला गेले ना काका, दूध आणायला गेले ना उखा काका गेले दूध आणायला.
गावातल्या लोकांना माहिती पाहिजे ना, त्या सरपंचाला आणि त्या शिवलाला माहीत पाहिजे ना, हा पाटलाला पण माहीत पाहिजे ना, सांगावं लागेल ना त्याला फोन करून सरपंचाला पोलीस पाटलाला आणि सांगावं लागेल ना, चेअरमनला सांगावं लागेल ना, नाही तर म्हणताना आम्हाला सांगितलंच नाही. हां आता हे दोन दिवसाचं लेकरू त्या डॅडीला कसं वागवायचं, कसं सांभाळायचं? अहो त्या कमीला काही लाज पाहिजे ना, जायचं होतं चार दोन महिन्यानं जायचं होतं. हां त्या याचं मस्त झाकड गुट्टा घुटला ना, त्या समाजसेवानं पैसे देतो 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 म्हणे आणि गेला त्या कमीला घेऊन पळून. हां काय त्या कमलीची तरा आहे बापा, हे काय तिला म्हणावं काहीच नाही. बिनलाजी ती कमली, तिला तिला लाज वाटायला पाहिजे काही काही तिला काही मनाची तर मनाची लाज पाहिजे तिला. तिला पळून जायचं होतं, चार दोन महिने होण्याचे असते, मग त्या समाजसेवकसोबत जायचं असतं पळून. अरे तिला काही वाटायला पाहिजे. हां तो आपला डॅनी आहे ना, शहाणा डॅनी आहे ना, त्यानं आमचा अपमान केला ना, माझ्या बायकोला पण काढून दिलं, मला बी काढून दिलं ना त्यानं. हां, हो त्या समाजसेवकाची पट्टी चढली त्या डोळ्यावर, तिला बिन लाजा आणि लाजा लाज नाही वाटत या डॅनीला काहीच. हां, हे आहे ना मला काढून दिलं ना, दोघा तिघाला काढून दिलं, गावातली माणसं यायची त्याला काढून द्यायचं रे. हां, हो हो डॅनी, हां आमच्या गाडीला जास्ती आग आहे ना, हां आम्हाला दोस्तासाठी यावं लागतं ना, लाज गेली चुलीत पण यावं लागलं ना, ह्या डॅनीसाठी यावं लागलं ना, कमलीसाठी नाही पण डॅनीसाठी यावं लागलं ना आम्हाला इथं. खरं ती गेली ना कमली पळून. हां बदनामी त्याची झाली, त्याच्याबरोबर मी झाली. हां काय खरं आहे? हां मला सांगा ना काय खरं आहे? गावात फोन लावून देऊ मग सांगून देऊ. हो पहिले त्याला फोन लावला होता गावात. ट्रुक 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 ट्रुक. शांताराम भाऊ काय घोळ झाला इकडं? शांताराम भाऊ अहो काय झालं तिकडं? काय काय कायसाठी फोन केला तुम्ही? ह्या कमलीनं द्या समाजसेवकाने चाट मारून गेली ना पळून, ते सांगा आता किती बेकार येते. देवा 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 देवा, या नका लाजा ऐकल्या ना, चार दिवसाचं लेकरू गेले ना सोडून ती कमली. अरे काय करा बाबा, बिन लाजे चार दिवसाचं लेकरू कोणी सोडून जातं का? हा हा त्या कमलीला काही त्या समाजसेवकाला काही लाज वाटायला पाहिजे काही डंगरी म्हणा हात जोडा बाबा. शांताराम काय करावं काय नाही, मग तर डोकं चालू राहिलं या डॅनी पुढं आणि ह्या लेकरा पुढं. आता काय दोस्त आहे आपला, पडला दोस्त आहे आपल्याला, नाही तर काय हँग झालं मग डोकं बाबा. कमली बावन आणि तो समाजसेवक त्याच्यापेक्षाही बावन गेले दोघं पळून. ते आपला घोड्यावर बसला डॅनी. नाही नाही माझ्या बायकोच बिल देते, माझ्या बायकोच बिल देते, हा तर घोड्यावरच बसला होता. ते पहिले दिसतच होतं तसं बुडे बा, ते जसं दुसरा माणूस आपल्या बायकोला घेऊन चिटकू राहिला, हे आपल्या दिसत होतं. त्या डॅनीच्या डोक्यावर डोळ्यावर पट्टी होती ना पन्नास हजाराची, ती आता निघायला वेळ लागला ना. हा असं काय बुडे बा, हा मोठा असं कसं रे, आपल्याला पहिलेच माहित होतं तो समाजसेवक त्या बुडीचा लवर होता, बुडीत काही चव नव्हती. पण आता काय करावं काय डॅनीला काही समजत नव्हतं. आता काय आपण काय सांगणार आहे त्याला, ते बघून आपलेच दात काय करता मग आता.
चाल तुला काय करायचं ते सांग बाबा, मला काही सुचून नाही राहिलं आता. या डॅनीला कसं याच्यातून बाहेर काढावं काय काय समजून नाही राहिलं बाबा. मग इथं मंत्रबोध झाले सगळे. हो
करायचं काय आता, डायरेक्ट लेकरू घरी घेऊन या, घरी आल्यावर काहीतरी असं करू त्याचे आपण आता. मावशी दिवशी एखादी बुडी गिडी तिच्या आवले करून देऊ. आता त्याला इलाज नाही काहीच, त्याची माहीत पळून गेली डंगरी, तर आता तिच्या काही सोबत होते ना शिवाय, पण आता काय करा आपण आता.
या दोघं तिघं जण मग कसं तरी निपटून टाकाय. डॅनी आपला कसं तरी करू राहिला इथं, कसं काही इकडे काही करतो काही समजत नाही डॅनीचं. या तुम्ही दोन तीन जण या, मग काय काय निर्णय घ्यायचा ते घेऊ. बाबा मा पिंट्यानं मग असंच करू राहिला तू, मा बाबू मा बाबू बाबू करू राहिला तू डॅनी. बाबा ये तू काय ते
मोठे बा मग काही जमत नाही, मग चाली फवारणा कपाशीला, तुम्ही तुमचं निपटा ते, काही अडचण आली तर मला फोन करा, करा सगळे मिळून आणि घरी चालले या, काही अडचण आली तर मला फोन करा, घेऊन ये त्याला.
काय नाही आता पाहा तुम्ही काय होतं तर. ठेव भाऊ ठेव शांताराम फोन ठेव आता. हा ठेव ठेव. नकट वाण्याच्या डॅन्या, तुला मी दहा वेळेस सांगितलं रे, तुला ऐकलाच नाही माझ्यावर डॅन्या. तुला किती वेळेस सांगितलं मी, तू नाटकं करू नको, हे फसू राहिला तुला समाजसेवक, पण तो ऐकलं नाही रे महत्वा. हा आता काय करतो काय नाही, डोक्याला हाणू हाणू घेऊन राहिला. अगं मग राहिलं तो आखरी शेवटी मला काढून गेला, पण आता पाय ना काय झालं, बरं झालं बाबा. हा लाजा कसा का दोस्त बिन लाजा आपण काय करावं आता. समाजसेवकानं पुरा बांबू लावला आणि खालून बांबू लावला ना.
बेकार सरपंच लय बेकार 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 लय बेकार.
काय बेकार झालं चेअरमन?
ती बुडी बुडी गेली ना पळून, त्या समाजसेवकासोबत सोबत गेली ना पळून, आपल्या डॅनीला दिलं टाकून तिथं, आणि दोन दोन दिवसाचं लेकरू पण हाईत भर लेकरू पण टाकून तिथं गेली पळून ती समाजसेवकासोबत.
हा मी तुम्हाला पहिलेच म्हणत होतो ती कमली भावन आहे. हा तिनं माझ्यासारख्या लोकायला तिनं चुना लावला, त्या बुड्याला कोण चुना लावणार नाही ती. हा बावन आहे ती कमली बावन, आणि तो तो ह्यो बी बावन आहे, तो तो समाज सुधारक बी बावन आहे ना. सांगितलं तुम्ही ऐका ना, ती लय बावन आहे ना. मला कशी इथं गेली पण
हो ते सगळं चुना लावून गेली कमली. हा सगळं लेकरू गेलं.
बुडी गेली, सगळी सगळा चुनाच लागला. आता लेकरू त्या डॅनी बुड्याला सांभाळावं लागेल, त्याचं हागमूत करावं लागेल, त्याला दूध पाजावं लागेल, सगळं काही करावं लागेल त्या डॅनीला.
गेली ती चुना.
अरे तोंडाच्या डॅनीला आपण हॉस्पिटलमध्ये जाऊन सांगितलं ना बुडे बा, तो ऐकतो का आपल्याला?
त्याला सांगितलं बुडी बावन आहे ना आणि हो समाज सुधारक बी बावन आहे, त्याला सांगितलं ना आपल्याला, त्यांना तिथून काढून दिलं ना तिथून. हां येऊ दिलं राहिलं ना तिथं काहीतरी करेल. हां या बुडीचं त्याचं काहीतरी भानगड आहे. आपण सांगितलं ना त्याला, पण त्या बुड्याला कळालं का आपल्या? हां डॅनीला काही कळालं का? आपण घर सांगितलं त्याला, पण त्याला काही कळालं नाही ना. मग कसं करायचं मला सांगा बरं पाटील. तर ते कसं ऐकन? हां त्या डॅनीला हे लागलं, चटकं लागलं ना ते बुडीचं, बुडीचं चटकं लागलं ना, थांबला मग देतो ते आणि तिथं हे करीत राहिला आणि तिकडून ते समाज सुधारक समाज सुधारक पैसे लावतो असं म्हणायचं आणि केलं ते निघून पळून बुडीला घेऊन. हां आता कसं करायचं मला सांगा बरं समाज हे सरपंच चेअरमन सांगा बरं तुम्ही ना. आता घे म्हणा दाबून. हां
भविष्य काढलं होतं त्याच्यावर, पण हे डॅनी बुड्याला नाही ऐकलं ना आपल्याला. मग आता काय करा मला सांगा बरं. हां काहीतरी मार्ग आपल्यालाच काढावा लागेल याच्यातून. आता आपल्या गावातला माणूस आहे, आपल्या दोस्तानातला माणूस आहे. हां डॅनी बुड्याला याच्यातून काढावं लागणार आपल्याला बाहेर. आता काहीतरी मार्ग सांगा याच्यातला. बुडीला काही लाज आहे का? चार दिवस झाले गेली तिला आणि गेली त्या समाजसेवकासोबत पळून. हां तिला इतकं लेकरू सोडून गेली ती, पोटचा गोळा सोडून गेली ती. अहो तिला काही लाज लज्जा पाहिजे, काही शरम पाहिजे तिला काही. हां असं काही कुठं असतं का इतकं लेकरू सोडून जावं? हां
चेअरमन आपण सांगित होतो डॅनीला, पण डॅनी ऐकतो का आपल्याला? मला सांगा बरं ऐकतो का? आपण त्याला किती वेळ सांगितलं त्याला, अरे ही बुडी भावन आहे, हे बुडं भावन आहे, हे समाज सुधारक भावन आहे. हां किती वेळ सांगितलं?
आता घे म्हणा चेपून. हां प प पोराला दूध पाहिजे बैस, त्याचं हागणं मुतणं करीत बैस डॅनियल म्हणा. अरे असं नसतं रे. हां त्याला आपण किती वेळ सांगितलं, तू दवाखान्यात जाऊन आला, आपण आपल्याला त्यांना तिथून काढून दिलं तिथून.
अरे ती बुडी भावन आहे, आपल्या गावा सगळ्या गावाला माहिती आहे. हां आणि तो डॅन्या तिला जाऊन चिटकतो, रोज चिटकत होता. हां कण पाहिजेत कण पाहिजेत पाहिजेत पाहिजेत, पण मग त्याच्यावरती चालला ना ते दुसरा समाज सुधारक, पैसे लावतो पैसे लावतो म्हणून गेला बुडी घेऊन पळून.
सरपंच सांगा बरं तुम्ही आता काय करायचं? आल्या पोरं घेऊन यायचं ते लेकरू ते काय करायचं बरं सांगा बरं. आता त्या लेकराला आणून इथे एखाद्या बुडी बाडीकडे देऊन टाकू समायला, डॅनीकडून काही होणार नाही ते. ते लेकराचं आता कसं लेकरू येते त्याला, त्याचं त्याला काय समजतं बिचाराला. पण ती बुडी बावन आहे ना, बावन बुडी गेली पळून त्या समाज सुधारकासोबत, बावन आहे ती. आता याच्यातून मार्ग काढणार लागणार काही काही काय आपल्याला.
का सरपंचानं ठेका घेतला सगळे असे लफडे लुफडे मिटवायचा चेअरमन, मग त्या बुड्याला समजू नका डॅनीला काही. हां आपल्याला कसा बोलला होता ते तिथे आल्यावर? मला सांगा बरं तुम्ही. हां सांगा ना तुम्ही, एकदाच सांगा ना तुम्ही कसा बोलला होता ते.
सरपंच बरोबर बोलतेत, आपल्याला त्यांना थांबू दिलं तिथं. मला सांगा ना तुम्ही. हां एका दिवसात वापस काढून दिलं आपल्याला तेव्हा तिथून. त्या बुड्याला आता अशा डॅनीला अशी सजा पाहिजे कर म्हणायचं, हागणं मुतणं कर, दूध पाहिजे बैस तेव्हा लहान लेकराला.
नसते दोस्त, काहीतरी आपण मार्ग काढा. एखादी बुडी बिडी पहा, त्या बुडीकडे देऊन टाका त्या लेकराला. आणि मग डॅनीला, डॅनी मोठं झाल्यावर मग पाहिजे तिचं काय. पण सध्या तर दूध पाजून मार्ग काढा.
झालं आपल्याकडे गावामध्ये बुडी, त्या बुडीकडे देऊन टाका आपण चेअरमन, मग पाहू त्याचं काय करायचं पुढं.
मॅडम मॅडम ती बुडी होती बुडी, ती बुडी ते पोरगा झाला होता, ती गायब झाली मॅडम, गायब गायब. मी पूर्ण हॉस्पिटल पाहिलं पण ती बुडी कुठं दिसत नाही. आणि तो टाकली सोबत तो टाकल्या माणूस दिसत नाही. ते फक्त ते बुडे आहे, बुडे ते पोरा लेकरापाशी ते लेकरू रडू राहील.
इकडे तिकडे बसले असन पहा तुम्ही, इकडे तिकडे असून कुठेतरी बसली असन बुडी, काही लगी संडासला गेली असन.
मॅडम मी सगळं हॉस्पिटल पाहिलं, इकडे तिकडे सगळीकडे पाहिलं मी, बुडी कुठं दिसत नाही ना. ती गेली आता पळून गेली असं मला असं वाटतं मॅडम. त्या बुड्यासोबत लेकरू रडू राहिलं, त्या तिकडे पावायला जाऊन ते दुधासाठी व्याकुळ आलं मॅडम.
बिल बिल राहिलं ना त्यांचं, आज ते असं कसं गेली निघून? काय ना तिथं बुड्याकडून ते बिल घ्या सगळं. हां ती बाई कधी गेली तुम्हाला माहिती आहे का? हा, तुम्ही हॉस्पिटल सांभाळता का काय सांभाळता? हा, तिथे कोण जाते तुम्हाला काहीच माहीत होत
मॅडम मी रात्री बाळ रडत होतो, मी त्या बाळ गेली, ते बाळ रडत होतं ना, मग मी रात्री पूर्ण हॉस्पिटल सांगला, ती बुडीच नव्हती कुठे, दिसूनच राहिली बुडी, ती गेली पळून ती बुडी. आणि ते बुडा इथे फक्त त्या बाळापाशी.
त्या बुडीचं सगळं सिझरिंगचं, त्या बाळाला बाळ डॉक्टरने आपण बाहेरून बोललेले होते, त्यांचं ते सगळं बिल बाकी आहे ना, ते ते काही काय काय नाही, त्या आबाजीकडून ते तेवढं बिल सगळं वसूल करून घ्या.
मॅडम मी तेच करते ना, पण त्या आबाजीकडून ते बाळ सांभाळायला जाऊन राहिले ना, ते रडू राहिले खूप. तेच बडे आबाजी त्यासोबत कोणी नाही.
काही घेणं नाही त्याच्यावरून, त्यासोबत कोण आहे कोण नाही, आपलं पहिले बिल वसूल करा त्या आबाजीकडून. नेमकं समाजसेवा करायला बसलो की ते काही नाही, ते जा त्याच्याकडून बिल वसूल करून घ्या त्या आबाजीकडून, निघा तुम्ही इथून, वसूल करा आणि द्या त्यांना पाठवून.
मॅडम करते करते
त्याचं नाही जमणार ना, हां मला जावं लागणार तिकडं. मी चला बरं तुम्ही.
ते बुडी गेली पळून, ते लहान लेकराला सोडून दोन दोन दिवसाच्या, आणि या डॉक्टरने हे बिलच पडले, हे काही खरं दिसत नाही डॉक्टर लोकांचं बाबा, फक्त पैशासाठी मरते फक्त हे, याला जीवाचं काही घेणं नाही ना. या डॉक्टर लोक असे सगळे.
लढू नाही ना बेटा, लढू नाही ना, मा गोंड्या रडू नाही ना. तर तुझी बाई तुझी आई गेली ना पळून, बुडी गेली ना पळून, तिकडे गेली ना बाबा. गोंड्या लढू नाही ना, लढू नाही ना, दूध आणतो ना काका, उका काका आणतो ना तुला दूध. उका माझ्या पोलाला दूध आणलं का तू? आणलं का दूध? माझ्या पोलाला आणलं का दूध? आणलं तो दूध नाही आणलं ना, उकाचं दूध आणलं नाही ना, माझ्या लेकराला दूध आणलं नाही तो.
आणायला गेलो तो तो पाटील गेला तिकडे दूध आणायला. हा डॅनी, तो पाटील गेला दूध आणायला. शांत तर ठेव डॅनी, असं गेला असं भेटते का? हा
लढू लागला ना बाबा, मा बाबा लढू लागला ना, त्याला दूध पाहिजे ना. लढू नाही ना, हे उका काका बी काही कामाचं नाही ना, त्यांना दूध नाही आणलं ना तुला, दूध नाही आणलं तुला, उका काका दूध नाही आणलं तुला.
कशी करायला तिकडे तू कुठे गेला तर रात्री झोपायला? डॅनी मला बोलू राहिला, तू तर तू तर झोपला तिकडे दूर डार करीत मी पळून गेलो. तू कुठे गेला होता? तू झोपला होता ते दूर डार करीत टाकल्या तू. मला खोटा करू राहिला तू, दूध आणलं नाही मी तर. हा तो दोस्त आहे ना मी, तो दोस्ताला असं बोलतो का? अरे मी ते गेलो तुला पाच पाच बाहेर, पण तू गेला ना सरपंच चेअरमन गेला तिकडे दूध आणायला. आणतो ना आता दूध, जरा दम खाईन जरा, इतके इतके वेळ दम खाल्ला ना तो. दोस्तांनी मी आलो तरी तिच्या खातिर आलो मी, तसं आलो नसतो. गेला होता रात्री तू मस्त झोपला इथं रातभर, मी तिकडे रस्त्यावर झोपलो. हा तू मस्त इथं पंख्यात हवा झोपला हॉस्पिटलमध्ये, मी बाहेर झोपलो तिकडे. तर टिचून पळून गेली बुडी ते टाकल्यासोबत, समाज सोबत गेली ती पळून. अरे माय गेली पळून, तुला तू झोपला डुरडार करते तू एवढं झोपा लागतं का? काय तू झोपला नाहीस आणि गेली पळून ती. आता घेणं दाबून कचक्या, हा तो गेली पळून ती.
मॅडम माझ्या पोरल्या का दूध डबा द्या, चाललो आम्ही घरी.
हो घरी चालले तुम्ही घरी. त्या बाळाला सिझरिंग केलं त्याचं बिल द्या, आणि ते बाळाला जे बाळरोग तज्ञ आणलं तपासायला त्याचं बिल द्या, आणि मग जा घरी. हॉस्पिटलचं बिल द्यायचं राहिलं, सगळं द्यायचं राहिलं, आणि तुम्ही तसं तसेच चालले का घरी?
राहिले की मॅडम त्या समाज सुधारकांनी दिले ना पैसे? हा मला काही बोलू राहिले का? डबल पैसे वसूल करू राहिले का? त्या समाज सुधारकांनी दिले ना तुम्हाला पैसे? पैसे नाही बाबा, त्या समाज सुधारकांनी दिले पैसे.
हे त्या समाज एक रुपया द्यायला नाही, तुम्ही काय बोलू राहिले ते बिल दिलं म्हणून? हा काय
पहिलं बिल चुकतं करायचं आणि मग बाळाला इथून घेऊन जायचं, मग तुम्ही हॉस्पिटलच्या बाहेर पडायचं सगळं दोघा तिघांनी, तेव्हा तेव्हा तुम्ही बाहेर जायचं इथून.
मॅडम त्यांना पन्नास रुपये पन्नास हजार बंडल तुमच्या टेबलला ठेवलं होतं ना? हा
ते वापस घातलं, पुन्हा खिशात घातलं, तुमच्या देखत फक्त वर काढलं आणि खाली ठेवलं.
पैसे घेऊन गेला रे बाबा, बिल बी दिलं नाही रे, माई पुढे बी घेऊन गेला काय माझं जरा.
ते काय नाही, बिल ठेवायचं आणि मग जायचं तुम्ही इथून. मग बाळाला आणि तुम्ही जायचं हॉस्पिटलच्या बाहेर. अं, गार्डला सांगते मी, तुम्हाला इथं बसून ठेवायला लावते.
आणि त्या रिकामे तुम्ही बिल दिलं, बिल दिलं. हा, असं कसं काय आणता तुम्ही? या इथं सिझरिंगचं बिल आहे, पुन्हा बाळाला बाळ डॉक्टरने तपासायला आणले होते त्याचं बिल बाकी आहे, सगळ्याचं बिल बाकी आहे, आणि तुम्ही आले निघून लागले.
मॅडम, माझा तर चारा नाही का नाही हो मॅडम, मी तर नंगा आहे म्हणून नंगा नंगा. त्या समाज सुधारकांना तुमच्या जवळ तो काउंटरवर पन्नास हजार रुपये बंडल ठेवलं होतं ना, तुम्ही ते घेतलं होतं ना.
ना फक्त त्या काउंटरवर काढून ठेवून पुन्हा खिशात.
याला याला पोलीस बोला बरं, या दोघाला द्या इथं ताब्यात देऊन टाका पोलिसांच्या.
काय मॅडम, आम्ही करतो व्यवस्था, तुम्ही नका चिंता करू ना, आम्ही करतो ना. मी गावातल्या लोकांना बोलतो, वर्गणी करतो आणि मग या बाळाचं बिल देतो आम्ही.
असं काही करा मग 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 जा तुम्ही तुमच्या बाळाला घेऊन सगळं झाल्यावर.
आणि दोस्तच कामी येत असतो दोस्त.
बाबा दोस्त दोस्त काय मित्र रे बाबा.
ते गावावर जातो, पैसे आणतो जमा करून, जमा करून देऊ पैसे तर तू इथे डॅन थांब झाले.
लवकर जा, लवकर जातो गावाकडून पैसे घेऊन ये, सरपंचाकडून चेअरमनकडून पैसे घेऊन ये.